नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी RJ Priya तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, व्यक्तिविशेष हे सत्र म्हटलं की विशेष व्यक्तीची माहिती हे समीकरण तुम्हाला ठाऊकच आहे. मग आज आपण कोणत्या विशेष व्यक्तींविषयी ऐकणार आहोत? तर मित्रांनो, भारतातील एक राजकारणी, इंडियन एक्सप्रेस वृत्तसमूह याबद्दल तुम्हाला ठाऊक असेलच. मग या इंडियन एक्सप्रेस वृत्तसमूहाचे संस्थापक अध्यक्ष आणि स्वातंत्र्य चळवळीतील ज्येष्ठ नेते रामनाथ गोयंका. विद्यार्थी मित्रांनो, आज खरं तर त्यांचा स्मृतिदिन, त्याच निमित्ताने आज आपण त्यांच्याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, रामनाथ गोयंका एक भारतीय वृत्तपत्र प्रकाशक होते. 1932मध्ये त्यांनी इंडियन एक्सप्रेस सुरू केलं आणि विविध इंग्रजी आणि प्रादेशिक भाषेच्या प्रकाशनातून इंडियन एक्सप्रेस ग्रुप तयार केला. 2000 साली या टुडे मासिकाने त्यांचं नाव 100 लोकांहून आकार देणाऱ्या भारत या यादीमध्ये नेऊन ठेवलं होतं. रामनाथ गोयंका यांच्या नावाने ओळखले जाणारे Ramnath Goenka excellence in journalism award हे भारतीय पत्रकारांसाठी सर्वात प्रतिष्ठित पुरस्कारांपैकी एक बनले आहे. मग मित्रांनो, या रामनाथ गोयंका यांचा जीवनप्रवास काय होता ते जाणून घेऊया आजच्या आपल्या व्यक्तिविशेष या सत्रात. इंडियन एक्सप्रेस वृत्तसमूहाचे संस्थापक असलेले रामनाथजी गोयंका भारतीय पत्रकारितेतील एक आगळेवेगळे व्यक्तिमत्व आहे. भारताच्या स्वातंत्र्य चळवळीत ते सहभागी झाले होते. विशेष म्हणजे भारताच्या राज्यघटना समितीत ते सदस्य होते. रामनाथजींचा जन्म बिहारमधला 22 एप्रिल 1904 रोजी बिहारमध्ये दरभंगा या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. नंतर व्यावसायिक कामांसाठी ते तत्कालीन मद्रास या ठिकाणी आले. भारतात राष्ट्रीय वृत्तपत्र असले पाहिजे असे गांधीजी जाहीरपणे म्हणत. त्यावरून प्रेरणा घेऊन 1934 साली त्यांनी इंडियन एक्सप्रेस हे वृत्तपत्र सुरू केले. नंतर या समूहाला त्यांनी लोकशाहीचा जागल्या या व्यापक आणि खणखणीत भूमिकेपर्यंत उभे केले. भारतातील एवढ्या मोठ्या वृत्तपत्र समूहाचा हा मोठा माणूस रामनाथजी हे इंडियन एक्सप्रेस समूहाचे काम ज्यावेळेला करत होते त्यावेळेला आणीबाणीला प्रखर विरोध करण्याचं काम देखील इंडियन एक्सप्रेस या वृत्तपत्र समूहाने केलं होतं. रामनाथजी अजिबात त्यावेळेला न डगमगता हे काम करत होते. आणीबाणीला विरोध करणाऱ्या चळवळीचे नेतृत्व त्यावेळी लोकनायक जयप्रकाश नारायण यांच्याकडे होते. रामनाथजी त्यांनी पेरिया नाईकर स्ट्रीट येथे मूळच्या मांडवा जवळच्या गावातून आलेल्या चौधरी नावाच्या कुटुंबासह आश्रय घेतला होता. भारताच्या आणीबाणीच्या काळात रामनाथ गोयंका हे काही स्वतंत्र उद्योजक आणि पत्रकारांपैकी एक होते जे इंदिरा गांधींचा विरोध दर्शवणाऱ्या सरकारकडून उभे होते. मग मित्रांनो, रामनाथ गोयंका यांनी 1936मध्ये इंडियन एक्सप्रेसची स्थापना केली होती. 1941मध्ये ते राष्ट्रीय वृत्तपत्र संपादक परिषदेचे अध्यक्ष म्हणून देखील निवडले गेले. भारतीय संविधानावर आपली स्वाक्षरी ठेवून ते पहिल्या संविधान सभेचे सदस्य देखील होते.
The Indian express आणि गोयंका यांनी ब्रिटिश राज डोक्यावर घेतले. 1948मध्ये दैनिक तेज गोयंका यांच्याशी संपर्क साधला. सहकार्याने त्यांनी चेन्नईतील the Indian news Chronicle हे इंग्रजी वृत्तपत्र आणले. जेव्हा लाला देशबंधू गुप्ता यांचे निधन झाले तेव्हा गोयंका यांनी the Indian express या वृत्तपत्राचे नाव बदलले. स्वातंत्र्यानंतर गोयंका यांची भारतीय संविधान सभेचे सदस्य म्हणून देखील नियुक्ती करण्यात आली. आणीबाणीच्या दिवसांमध्ये माजी पंतप्रधान इंदिरा गांधींना केलेल्या तीव्र विरोधासाठी ते एक निडर पत्रकार म्हणून ओळखले जाऊ लागले. विद्यार्थी मित्रांनो, रामनाथ गोयंका यांचं पत्रकारितेतलं काम इतकं मोठं होतं, म्हणूनच त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ Ramnath Goenka excellence in journalism award दिला जातो. हा अवॉर्ड भारतीय पत्रकारांसाठी सर्वात प्रतिष्ठित पुरस्कारांपैकी एक आहे. अशा सगळ्यात महत्त्वाच्या व्यक्ती म्हणजे रामनाथ गोयंका यांचं 5 ऑक्टोबर 1991 रोजी मुंबईत निधन झालं. मित्रांनो, आज त्यांचा स्मृतिदिन, त्याच निमित्त त्यांच्याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेतली. या माहितीविषयी तुमचे फीडबॅक आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया व्यक्तिविशेष या सत्रात एका नवीन व्यक्तीची सविस्तर माहिती घेऊन. याचबरोबर तुम्ही आमचं व्यक्तिविशेष हे सत्र Spotify music app, Anchor FM, Google podcast किंवा रेडिओ पब्लिकवर सुद्धा ऐकू शकता. चला तर मग मित्रांनो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया व्यक्तिविशेष या सत्रात. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि अर्थातच ऐकत राहा तुमचा लाडका रेडिओ म्हणजेच radio MPSC Guru. Stay tuned to radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.